प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय एक ठिकाणी जगाला उपदेश करताना समजावतात की तरीच जन्मा यावे, दास विठ्ठलाचे व्हावे, नाही तरी स्वान शकुरे बापुडे. तुकोबाराय म्हणतात की तुम्ही जन्माला येऊन जर दास विठ्ठलाचं होता आलं नाही तर मात्र तुमच्यापेक्षा स्वान शकुरे बापुडे, तुमच्यापेक्षा कुत्रे आणि डुक्करसुद्धा बरे आहेत. जगद्गुरु तुकोबारायांचं वाक्य आहे. आता दास विठ्ठलाचं व्हायचं म्हणजे काय करायचं? तर व्ही म्हणजे विश्वात, ठ म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ठसलेला आणि ल म्हणजे कधीही लयास न जाणारा असा ईश्वर तो प्रत्यक्षात पाहायचा आणि सद्गुरूला शरण जाऊन दास विठ्ठलाचं व्हायचं. आणि दास विठ्ठलाचा होण्याची तळमळ, जिज्ञासा, भूक, ताण, प्रश्न तुकोबारायांना सुद्धा पडला होता. म्हणून पंधरा दिवस तुकोबाराय शोधत होते की मला त्या विठ्ठलाचा दास व्हायचा आहे, मला मला सद्गुरू भेटले पाहिजेत. सद म्हणजे सत्य, गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश मला भेटला पाहिजे ज्ञानाचा, ब्रह्मज्ञानाचा. मला विठ्ठलाच्या प्रतिमेतून प्रत्यक्षाकडे जायचं आहे, विठ्ठलाच्या मूर्त रूपातून अमूर्त स्वरूपाकडे, निर्गुण निराकाराकडे जायचं आहे. ही तळमळ, ही तहान, ही भूक, ही जिज्ञासा, हा प्रश्न तुकोबारायांना निर्माण झाला होता. आणि ती तळमळ कशी निर्माण झाली होती, ती तहान भूक कशी निर्माण झाली होती ते सांगताना तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये सांगतात की कन्या सासुऱ्याशी जाये, मागे परतुनी या पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, अरे केव्हा भेटशील केशवा. की तुकोबाराय म्हणतात की ज्याप्रमाणे नवी नवरी सासरी जाते आणि ती मुलगी आठ दिवसानं जेव्हा माहेरी येते, पुन्हा जायची जेव्हा वेळ येते, त्या वेळेला तिचा एक पाय घरामध्ये असतो, एक पाय उंबऱ्याच्या बाहेर असतो आणि मान वळून आईवडिलांकडे पाहते आणि डोळ्यामध्ये पाणी भरलेलं असतं आणि चेहऱ्यावरती एकच प्रश्न असतो की मी आता सासरी चालले, माझे आईवडील मला पुन्हा कधी भेटतील? तुकोबाराय म्हणतात की ती तळमळ मला नि निर्माण झाली की कन्या सासुऱ्याशी जाये, मागे परतून या पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, अरे केव्हा भेटशील केशवा. त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन तुकोबाराय सांगतात की चुकली या माये बाळ हुरुहुरू पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, अरे केव्हा भेटशील केशवा. तुकोबाराय म्हणतात की ज्याप्रमाणे एखाद्या लाखोंच्या गर्दीमध्ये आईचा हात सुटलेलं बाळ हे आईपासून हरवलं जातं आणि ते हरवल्यानंतर ते रडत असतं, ढाय मोकळून रडतं. तेवढ्यात एक सदग्रस्त येऊन त्या मुलाला म्हणतात की बाळा रडू नको, तुला कॅडबरी देऊ का? ते बाळ म्हणतो नको. त्याला ते सदग्रस्त म्हणतात की तुला एखादं खेळणं देऊ का? ते बाळ म्हणतं नको. त्याला विचारलं की तुला लाडू देऊ का, जिलेबी देऊ का, चिवडा खाणार का? तो म्हणतो नको, मला माझी आई पाहिजे. त्याच्या डोळ्यामध्ये एक तहान असते, भूक असते, प्रश्न असतो की मला माझी आई पाहिजे, मला आई बघायची, मला माझी आई पाहिजे, बाकी काहीच नको. डोळ्यामध्ये पाणी उभं राहिलेलं आहे, डोळ्यामध्ये पाणी उभं राहिलंय, मनामध्ये प्रश्न उभा राहिला आहे आणि त्याच्या मनामध्ये प्रश्नांचं काहूर आहे की मला माझी आई पाहिजे. तुकोबाराय म्हणतात की तीच तळमळ भगवंताला पांडुरंगा भे पांडुरंगाला भेटण्याची मला निर्माण झाली की चुकली या माये बाळ हुरू हुरू पाहे, तसे झाले माझ्या जीवा, अरे केव्हा भेटशील केशवा. त्याच्याही पेक्षा तुकाराम महाराज पुढचं उदाहरण देतात की पाण्या वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, तैसे झाले माझ्या जीवा, अरे केव्हा भेटशील केशवा. तुकोबाराय म्हणतात की पाण्या वेगळी मासोळी, पाण्यातनं काढलेला मासा जसा तडपडतो ना, अहो तुम्हालाच वाटतं की अरे दया येते कधी पाण्यात याला सोडतो, एवढा तडपडत असतो. तुकाराम महाराज म्हणतात की तीच तळमळ मला निर्माण झाली आणि ही तळमळ त्यांची, ही ताण, ही भूक पंधरा दिवस चालली होती. आणि जेव्हा त्यांना आध्यात्मिक गुरु चैतन्य बाबा भेटले तेव्हा ते म्हटले पंधरा दिवसा माझी, म्हणजे पंधरा दिवस निघून गेले, माझी या कॅटेगरीत गेले. पंधरा दिवसा माझी झाला साक्षात्कार, विठू भेटला निराकार. आणि तोच निराकार प्रतिमेपासून प्रत्यक्षात दाखवण्याचा शुभ संदेश आज जगाला निरंकारी मिशन देतंय. बाबानो, तुम्ही या श्रद्धेचा नमस्कार करा आणि नक्की त्या परमात्म्याला पाहून खऱ्या अर्थानं डोळस भक्ती करायला शिका. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.